हैदराबादमध्ये मोठा कट उधळून लावलेला आहे. ISISशी संबंधित दोघांना अटक करण्यात आलेली आहे. सूरज रहमान आणि सय्यद अमीर या दोन तरुणांना पोलिसांनी गजाआड केलेला आहे. दोन्ही तरुणांकडनं बॉम्ब तयार करण्याचं साहित्य जप्त केलंय. दोघेही सौदी अरेबिया स्थित ISISच्या संपर्कात असल्याचा उल्लेख आहे. हैदराबादमध्ये बॉम्बस्फोट घडवण्याच्या तयारीमध्ये असताना ही अटक करण्यात आलेली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर देशातील सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवरती आहे. सर्व राज्यांच्या पोलिसांना अतिरिक्त सतर्क राहण्याचे आदेश दिले गेलेले आहेत आणि काही दिवसांपूर्वी हेरगिरीच्या आरोपाखाली यूट्यूबर ज्योती मल्होत्रासह 6 जणांना अटक करण्यात आलेली होती. आता हैदराबाद पोलिसांनी आणखी 2 जणांना ताब्यात घेतलेलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 29 वर्षीय सूरज उर रहमान आणि 28 वर्षीय सय्यद समीर हे हैदराबादमध्ये बॉम्बस्फोट घडवण्याच्या तयारीमध्ये होते. दोघेही सौदी अरेबिया स्थित ISISच्या संपर्कात असल्याचा पोलिसांना संशय आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींना आंध्र प्रदेशातील विजयनगरममधून अटक केलेली आहे. यासाठी तेलंगणा आणि आंध्र प्रदेश पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई केलेली आहे. संशयाच्या आधारे पोलिसांनी आधी रहमानला अटक केली. police चौकशी दरम्यान रहमाननं संपूर्ण सत्य उघड केलं आणि सय्यद समीरचं नाव सुद्धा घेतलं आणि त्यानंतर पोलिसांनी समीरला हैदराबाद इथनं ताब्यात घेतलेलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रहमान आणि सईद यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये स्फोटकं सापडली. दोघांच्याही घरातनं बॉम्ब बनवण्यासाठी वापरला जाणारा अमोनिया, सल्फर आणि ॲल्युमिनियम पावडर जप्त करण्यात आलेली आहे. दोन्ही आरोपी आता police कोठडीत आहेत.